मूर्ख बोकड. एकदा एक कोल्हा विहिरीत पडला. त्याने खूप प्रयत्न केले, पण त्याला बाहेर येता येईना. त्याने खूप उड्या मारल्या, पण काहीच उपयोग झाला नाही. काही वेळाने तिथे एक बोकड आला. त्याने विहिरीत डोकावून पाहिले. त्याला आत कोल्हा दिसला. बोकड कोल्ह्याला म्हणाला, अरे कोल्होबा, तू विहिरीत काय करत आहेस? कोल्हा खूप लबाड होता. तो म्हणाला, बोकड दादा, मी विहिरीचं पाणी पित आहे. पाणी खूपच गोड आहे. बोकड म्हणाला, खरंच? त्यावर कोल्हा म्हणाला, तू विहिरीत ये आणि पिऊन बघ. बोकडाला कोल्ह्याचे म्हणणे खरे वाटले. त्याने लगेच विहिरीत उडी मारली. तो पोटभर पाणी प्यायला. बोकड कोल्ह्याला म्हणाला, कोल्हे बुवा, आता बाहेर कसं जायचं? कोल्हा म्हणाला, बोकड दादा, मी तुझ्या पाठीवर चढतो आणि बाहेर पडतो. मग तुलाही बाहेर ओढून घेतो. बोकड भोळा होता. तो म्हणाला, ठीक आहे. कोल्हा बोकडाच्या पाठीवर चढला आणि उडी मारून विहिरीबाहेर पडला. मग म्हणाला, मूर्ख बोकडा, मी तुझा आभारी आहे. आता तू खुशाल पाणी पीत बस. असे बोलून कोल्हा तिथून निघून गेला. बोकड बिचारा विहिरीतच अडकून पडला. त्याचा मूर्खपणा त्याला चांगलाच भोवला. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.